राजकोटला जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेच्या बॅकड्रॉपवरती नवीन पुतळा जो आपण तयार करतो आहे तो पूर्णतः आपण काळजी घेऊन त्याची उभारणी करतो आहोत. त्याचे लाईफलॉंग तो पुढे राहील पुढे अशा पद्धतीने आपण त्याची काम सुरू केलेलं आहे. राम सुतारांसारखे प्रतियश शिल्पकार आपण यासाठी त्यांची नेमणूक केलेली आहे. कला संचालनालयाने आपल्याला पुतळ्याचं डिझाईन फायनल करून करून दिलेलं आहे. त्यामध्ये बाकी सगळ्या टेक्निकल बाबी सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत आता आणि प्रत्यक्ष आता काम सुरू झालेलं आहे. चौथरा पूर्ण झाला आहे, बांधून पूर्ण झाला आहे आणि आपल्याला आता प्रत्यक्ष पुतळ्याची उभारणी सुरू करायची आहे. त्या अनुषंगाने येणाऱ्या शिवजयंती दिवशी आपण हा कार्यक्रम घेतो आहे, ज्याने जेणेकरून एक त्या दिवसाचं औचित्य साधलं जाईल आणि आपल्या malvan शहराला एक चांगला आणि उत्कृष्ट पुतळा आपल्याला इथे भेट मिळतो आहे. आहे की हा पुतळा इतका चांगले व्यवस्थित केला जाईल की तो त्याचा स्पॅन जो आहे तो शंभर वर्षापेक्षा जास्त तो राहील अशा पद्धतीचं आपलं एक उभारणीचं आपलं जे तंत्र किंवा मटेरियल जे वापरते ते तशा पद्धतीने वापरलं जात आहे. आणि त्याची मेंटेनन्ससुद्धा ते दहा वर्ष करणार आहे.
हो, कॉन्ट्रॅक्टर दहा वर्ष.
म्हणजे he will maintain for ten years त्यांचं ते मेंटेन करणार आहे तो. त्यामुळे चांगल्या पद्धतीनं ते काम होईल. आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी जो आहे ज्यांनी केला आहे त्यांच्याकडेच आपण काम दिलं आहे, त्यामुळे तेवढं आपण ते इतकं चांगल्या पद्धतीने ते काम करता येते. जसं सांगितलं मगाशी की साठ फुटाचा पुतळ्याची उंची आहे, तलवार तेवीस फुटाची वरती आहे त्या पुतळे, म्हणजे साधारण त्र्याऐंशी फुटाचा हा पुतळा असेल चौथऱ्यापासून. चौथरा दहा फुटाचा आहे खाली, तो दहा बाय दहाच्या श्रेणीमध्ये आपण तो केलेला आहे. आणि तो पण सगळे मटेरियल जे वापरले ते त्याची ऑल स्टेनलेस स्टील आहे, गंज होणार नाही, गंजून त्याला प्रॉब्लेम येणार नाही पुढे आणि त्याचं ड्युरेबिलिटी कायम राहील. हा पुतळा आपण आपल्याकडे आपल्याला क्लायमेट वातावरण बघून आपलं खारी हवा, हवायचा हवेचा वेग या सगळ्याचा विचार करून आणि गंजरोधक ज्या पुढे आपल्याला त्याचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपण म्हणून स्टेनलेस स्टीलचा वापर करतो आहे. जसं मला सांगितलं की एम फिफ्टीचा कॉन्क्रीट आपण वापर त्याचा यूज करतोय आपण, जे सगळ्यात स्ट्रॉंग आपण समजतो आहे. त्याचं कारणच हे आहे की आपल्याकडे आपल्याकडची परिस्थिती बघून किंवा आपल्याकडचा वातावरणाचा हे बघून आपण तो तसा निर्णय घेतलेला आहे आणि शासनाने त्याला सगळ्यांना I I टीकडून त्याला मान्यता घेतलेली आहे. त्यामुळे तो स्टर्डी स्ट्रॉंग राहील अशी व्यवस्था.